ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वाढदिवसानिमित्त कपडे खरेदी करण्याचे आमिष दाखवून सोलापुरात बोलावून घेतले. मठात भाड्याच्या खोलीमध्ये डांबून ठेवले आणि जबरदस्तीने अत्याचार केल्याची तक्रार पीडित महिलेने कर्नाटकातील शहाबाद पोलीस ठाण्यात दाखल केली. ती विजापूर नाका पोलीस ठाण्यात वर्ग झाल्याने मंगळवारी रात्री उशिरा नोंदली. गुन्हा मार्च महिन्यात घडल्यानंतर पाच महिन्यांनी नोंदला गेला. शंकर हिरालाल लोखंडे, वय पंचेचाळीस, राहणार रामवाडी असे आरोपीचे नाव आहे. त्याच्या विरोधात बी एन एस चौसष्ट दोन एम, एकशे सत्तावीस चार एकोणसत्तर, तीनशे एकावन्न तीन कलमान्वये गुन्हा नोंदला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की शहाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील पीडित महिलेला तिच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात कपडे घ्यायचे आहेत म्हणून नमूद आरोपीने पाच ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या काळात आणले. शहरातील एका मठात भाड्याच्या खोलीमध्ये तिला डांबून ठेवले. तुझ्याशी लग्न करेन असे म्हणून वारंवार जबरदस्तीने अत्याचार केला. या प्रकाराची वाच्यता केल्यास मारून टाकेन अशी धमकीही दिली. या प्रकरणानंतर पीडितेने कर्नाटकातील गावी गेल्यानंतर एकवीस जुलै रोजी शहाबाद पोलीस ठाणे गाठले. येथे फिर्याद नोंदवली. सदरची घटना सोलापुरात घडल्याने ही हा गुन्हा तेथील पोलिसांनी विजापूर पोलीस ठाण्याकडे वर्ग केला. त्यानंतर बावीस जुलैच्या रात्री उशिरा गुन्हा नोंदल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. या प्रकरणी पोलीस ठाण्यास भेटी देऊन पीडितेची कैफियत जाणून घेतली. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक बोधे करीत आहेत.